अहो चला ना जत्रेला जाऊ.
अगं गप नाही, जत्रा जत्राच करायली कुत्री कुठली जत्रा. तुला जेवाय चल म्हणलं तर जत्राला चल म्हणालीच काय? ऐल डोक्याला ताण करून ठेवलाय सासऱ्यानं.
चला ना जत्रेला. काय रे पेताड्यासारखंच भांडणं करतोय जत्रेला चल.
नवऱ्याची कॉलर धरतीस तू, एवढी हिम्मत?
हो. हो.
तुझ्या बापानं रुपया दिला नाही हुंड्यात.
सारखं सारखेच दारू पिऊन काय मारताय?
कॉलर सोड. तुला जेवाय चल म्हणलं तर कॉलर पकडतीस का?
जत्राला चला म्हणल्यावर सारखंच काय मारताय?
जत्राच म्हणाली अजून बी.
चला ना जत्राला.
हा, तुझ्या आईला ही काय पिढा. हे, ओ दादा, अहो सोडा. ओ दादा, कशाला भांडणं करताय हो तुम्ही? ही गार्डन आहे हो, कशाला उगा भांडणं करायची आहे ती?
फालतू साले, ही बाई माझे कॉलर पकडायली आणि दादा सोडा म्हणतोस का?
अहो बरं ती जाऊ द्या, पण ही भांडणं का करायला लागलाय उग?
अरे चायला जेवाय चल म्हणलं तर जत्राच म्हणायली. जत्रा अंधारात असती का?
अहो वहिनी, कशाला भांडणं करायला? एवढ्या रात्रीची कुठं काय जत्रा असते काय? जावा की भाऊ जेवायला जायचं म्हणते तर घेऊन उग.
अरे हेला तेच म्हणायलोय, जत्राच म्हणा जत्राच म्हणायली.
अहो भाऊजी जत्रात नाही, जत्रा स्पेशल चिकन थाळी खायला मी ह्यांना म्हणते हॉटेल जय हिंदला चला. पेतड सारखंच मारतय.
जेवाय आ, काय ते जय हिंद हॉटेलला पडलंय. तुला नंबर एक हॉटेलला घेऊन जातो, तिथलं जर खाशील तर असं गडबडा लुळशील तिथं खाऊन. नंबर एक जेवण आहे. कशाचं जय हिंद हॉटेल? चल.
अहो दादा, तुम्हाला काय माहिती जय हिंदची टेस्ट? एकदा जय हिंदला जेवण करून तर बघा, पंढरपूरमध्ये टॉपचा विषय आहे जय हिंद हॉटेल म्हणजे.
तिथली जर चव बिघडली तर बकऱ्याच्या जागी तुला बघून घालीन कडू काय. हा, चल चल ए, थोबाड तोंडाचे चल.
बाई किती भारी हॉटेल आहे, किती मस्त आहे. अख्खे इथं किती भारी भेटतंय चिकन थाळी ती. आणि हे दलिंद्र पिताड नको म्हणते यायला.
बस इथं खा.
दादा, चांगलं जेवण करा आणि वहिनीला न मारता घरला जावा.
हा. तू कुठं निघालास? भारी जेवण आहे ना, बस की मग मी बिल देतो बस.
तुम्ही मारताय.
अरे टेस्ट चांगली आहे ना जय हिंद हॉटेलची, बस तू टेन्शन घेऊ नको.
एक नंबर, एक नंबर.
दादा, दादा, काय द्यायचं जेवायला?
हा कोणाला अगं, आता बोल ना.
अहो अहो अहो, काय काय करताय दादा?
अहो दादा त्या पिताड्याचं कुठं ऐकताय? तीन स्पेशल जत्रा थाळी आणा.
भरताय आणतो.
ए थाळी एक नंबर पाहिजे काय?
एकच नंबर थाळी मिळणार आपल्याकडं,
हा, नाहीतर रस्त्याने एक सुद्धा बकर हिंडू देणार नाही हो.
एक नंबर क्वालिटी.
आण लवकर, भूक लागली.
दादा, ही घ्या तुमची स्पेशल हॉटेल जयहिंदची jatramutton थाळी.
भाकर काळी कशी दिलीस तू? करपली काय?
बाजरीची भाकरी आहे ती. दारू पिल्यामुळे सुचना काय.
शिरा कशाला दिलास?
शिरा नाही तो, आळणी राईस आहे इंद्रायणी.
आईला होय की खरं, कुठं गाठला तुला इंद्राणी? नाही नाही तर तिच्या आईला सासऱ्याने एक कट्टा दिलता कोपनचा, खाऊ खाऊ माझा पोट फुगलं पण मन भरलं नाही. ह्याला देखी हे तोंड बघायला माझं पोट फुगलं.
आलो आलो घेऊन आलो.
आईला मालक, माझ्या आयुष्यात पहिली बार असला भात खाल्ला बघ मी.
सगळं क्वालिटीच आहे, रस्सा क्वालिटीचा आहे, मटन क्वालिटीचा आहे, गावरान बोकडाच असते.
नाही नाही आईला बायको माफ कर गडे, मी उगाचच चुकलो बाया. तू जवाबी जत्रा म्हणशील, किती बी खतरा असू दे, तुला इथं आणून मी मटण थाळी खाऊ घालणार.
नक्की इथं यायचं ना?
मा इच्छा ना, माझ्या तिसऱ्या मायची शपथ घेऊन सांगतो, तीच मला लय लाड करीत होती. जन्म दिलेली तर लगे लगेच मेली, काय करू? हा तुम्ही जा दादा,
अजून आणू का?
लागल्यावर मागितलं खाना का तोंड बघायला काय आयला. ए मालक, भात एवढूसाच
बोला. आपल्याकडे अनलिमिटेड आहे, पाटीभर देतो भात.
पाटीभर, मग तोंडानं काय खाऊ?
तोंडानं नाही, हातानं खायचं असतं.
नाही पाटीभर म्हणल्यावर ते पाटीवर भात ठेवल्यावर तोंडानं कसं खाऊ?
टोपलं टोपलं भरून देतो.
वागा एवढी वाटी भरून दे, टोपला भरून काय माझ्या सासरवाडीला खाऊ घालायचं नाही. त्या हरामखोराला कोपनचा तांदूळ खाऊ घालणार. भात टाक.
आलो घेऊन. हे घ्या.
एवढा
हा.
खाऊ का सगळा?
सगळा अनलिमिटेड आहे.
माहितच्या ना
हा.
वरचा वरचा खातो, वरी तेल दिसायले.
अरे काय भाताच्याच गोळ्या खायला लागला, बाकीचं पण खा के.
जे तो खाना मुंगसावणी तोंडाच्या आईले डोक्याला तानाधीच बायको. हे खा थोबाड तोंडाचे, काय बघायलीस? बाप जन्मी कधी तुला भेटलं होतं का? हा जवा बघावतो तुझा बाप आणि तुझी माय फक्त तुरीचं वरण, वक्त झर, पाव किलो तुरीची डाळ आणि दीड घागर पाणी खाऊ घातला मला नुसतं वक्टन झर.
इथं तुला jatramutton खायचंय का? अगं तुझ्या संग लग्न करून माझ्या जिंदगीचा खतरा झालाय आणि तू jatramutton खातीस. खा, कधी भेटलंय का नाही? खायला खायला भात मस्त आहे बघ.
आयला काय बकासुरासारखं खायला लागले.
अय बाबा, तुला काय टकली बाय का? जाताना बिल घे, जा तिकडं पोट फुगविशील जा. मित्रांनो, हॉटेल जय हिंद पंढरपूरला jatra स्पेशल मटन थाळी एकच नंबर. आणि पोटभर जर खायचं असेल तर इथं यायचं आणि थोबाड तोंडाच्या बायकोला बी घेऊन यायचं. एक नंबर, एकच नंबर जेवण आहे. अरे रुचण्या खाणं काय बघायलास? आणि खाली दिलेल्या नंबरला फोन करायचा काय की बाबा आमच्यासाठी दहा पंधरा वीस तीस चाळीस आम्ही लोक यायला jatra थाळी तयार ठेवा. दहा मिनिटात थाळी रेडी. हा, खाली नंबर दिला, फोन करा. हे घे रे, खा माकड तोंडाचे खा. कधी तुझ्या बापानं खाऊ घातलं नाही मला. खायला हे आळणी भात मी पहिली बार खायलो, मला तर वाटलं शिराच आहे काय के. आता मटण खातो. अरे खा नाही घोबडा, हा खायला. पण मित्रांनो, विथ फॅमिली जर यायचं असेल तर हॉटेल जय हिंद, कुठं? पंढरपूरला. हा, खाली दिलेल्या नंबरला फोन करायचा आणि आजच आपली jatra थाळी बुक करायची. फुल एन्जॉय विथ फॅमिली. हा, पाठीमागे गार्डन बी आहे. <laughs>